Good morning. सकाळी सकाळी आता आम्ही चाललो होतो कसाऱ्याला. तर मम्मीने इस्त्री बिस्त्री केली, आता आपण आता निघायचं आहे. मम्मीला अचानक आला फोन अर्जंट, त्याच्यामुळं थोडा उशीर झाला होता. मम्मी बोलत बसली होती. तिकीट वगैरे काढलं आम्ही आणि त्याच्यानंतर आम्ही मस्तपैकी कुरकुरे वगैरे घेतले. त्याच्या मम्मीला खूप कुरकुरे वगैरे आवडतात टाइमपास खाण्यासाठी. आणि ट्रेन आली होती आमची, तिथं थोडं वेळ बघत वाट बघत होतो. आणि नंतर आम्ही परत ट्रेनमध्ये बसलो, मस्त कसाऱ्याला गेलो. आमचं ओपन माइंडचं प्रोजेक्टचं काम चालू होतं, रोबोट टेस्टिंगचं, तर त्यासाठी आम्ही ओ कसाऱ्याला गेलो. मग तिकडून परत रिटर्न आलो. कसारा घाटामध्ये खूपच मजा आली होती. तिथून ट्रेन जाताना खूप सगळे लोक ओरडत होते. तर आम्हाला हे या मॅपला जायचं होतं. पूर्ण कंप्लीट केलं, हे कंप्लीट क केलं आणि चेकिंग सिस्टीम लावली होती बघा याच्यामध्ये. आता हे जो ह्युमनॉइड जी वन जो रॉबोट आहे हा टेस्टिंगसाठी लावला होता. तर त्याच्यासाठी आपल्याला इथं रेटिंग्स वगैरे दिली होती. याच्यामध्ये अशी रेटिंग्स द्यावं लागते. ते रेटिंग वगैरे सबमिट पण केली होती काल आम्ही. तर आता नेक्स्ट जे ओपन माइंडचे प्रोजेक्ट आहे त्याच्यासाठी आम्ही करण्यासाठी थांबलो होतो. त्याच्यानंतर आमचं हे मॅपचं जे काम आहे हे पूर्ण झाल्यानंतर आम्ही रिटर्न आलो होतो मस्तपैकी. तर आमचं ओपन माइंडचं काम झालं होतं आणि आमचं काम झाल्यानंतर आम्ही मस्तपैकी भाजी बिजी घेतली, कुरकुरे वगैरे खाल्ले आणि स्टेशनहून आम्ही. अरे माई काय करायला लागली, मला सांगितलं नाही.
वांगे भाजी ते भरत करायचे भरीत.
काय करणार आहे आता तू? चला माई आता भरीत करणार आहे मस्तपैकी. तर वा वांगे आता जाळीवर भाजण्यासाठी ठेवलेले आहेत माईनी. आता मग भाजून झाल्यावर
साल काढायचे गरम आहे ते.
चटका बसन माई बर का. सांग ना.
घरनं ब्रश आणला, तिला ब्रश पाहिजे.
छिलटे काढलेत मी मस्तपैकी असे.
मग घरनंच ब्रश आणला, घरी गेलो.
आई, तुम्ही ब्रश करता?
हे सगळे वांग्याचे असे छिलटे भाजून घेतलेत माईनी आणि माझ्याकडे कापून दिलेत माईनी. मी असे छिलटे काढते असे मस्तपैकी. नंतर हे अशी कट करून बघायची बरं का, याच्यात काय आहे का. कट करून बघायची अशी मस्त, कारण का खराब वगैरे असतात का दिसतात ते.
चेक करायचं का सगळं?
हा, चेक करायची.
वाहत इथे. आणि
तर माई काय करते तू सांग बरं.
कढाईत ठेवते. कांदा लाल करायचा, ठीक आहे. भरीत करायचं ना, मग लाल कांदा करायचा तेलात, पाणी बिणी नाही टाकायचं.
हां.
तेल टाकलं, तेल हलवून घेतलं. तेल टाकल्यावर एक कांदा लाल परतून घेतला, भरीत टाकायचे. लाल कांदा झाल्यावर
बर.
पात टाकायची, पात कांद्याची.
आता मोहरी टाकली.
हम्म.
ते कांदा लाल होत ना,
हां हां.
आता भरीत टाकते. ते वांग भरीत टाकते वांग्याचं. नंतर मिरची टाकते, मिरची टाकते. आता हळद टाकते. हे बघ हळद, हळद टाकते. हे आता हे टाकले ते. आता पाट टाकते. आता परतून घेते भरीत.
Thank you.